रमजान महिन्यात अल्लाचे रोजदार संपूर्ण महिना रोजे ठेवतात आणि अल्लाची इबादत करतात, कुराण शरीफचे पठण करतात, ज्यांची देणगी अल्लाह ईदच्या रूपात बहुमूल्य ईद साजरी करण्याचा अवसर देतो. सर्वजण मोठ्या उत्साहात ईद साजरी करत आहेत. सण येण्यापूर्वीच कोरोना संसर्गामुळे सर्व काही बंद होते. यंदा मुस्लिम बांधवांनी तीस दिवस रोजे ठेवले व ईद साजरी करण्यात येत आहे. लोकांनी ईद निमित्त खरेदीला सुरुवात केली आहे. ग्राहकांची वाढती गर्दी पाहता दुकानदारांचा चेहरा उजळला आहे. यावेळी चांगला व्यवसाय होईल अशी आशा दुकानदारांना आहे. चपला, कपडे, सौंदर्य प्रसाधनाच्या दुकानावर गर्दी उमटत आहे. शेवळ्या खरेदीमध्येही वाढ झाली आहे. रात्री उशिरापर्यंत बाजारात गर्दी होती. बाजारात चांगली खरेदी सुरू आहे. शहरातील मुस्लिम बहुल भागातील बहुतांश नागरिक ईदची खरेदी करत आहेत. शहरातील मस्तान चौक, टिळक मैदान, मोची गल्ली, मेन रोड, अग्रसेन चौक, फरशी, भगतसिंग चौक, गांधी चौक आदी भागात दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. या भागात शेवळ्या आणि कप प्लेट्स विकणारे स्टॉल सजले आहे. त्यावर मुस्लिम समाजातील स्त्री पुरुष खरेदी करताना दिसत आहे. खरेदीदारामुळे शहरापासून ग्रामीण भागातील बाजारपेठा गजबजल्या आहेत. रमजान ईदच्या शेवटच्या दिवशी कपडे, दागिने, बांगड्या आदी वस्तूंच्या खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये मुस्लिम स्त्री पुरुषांची गर्दी दिसत आहे. महागाईमुळे यावेळी गोडवा टिकवण्यासाठी फक्त शंभर ग्रॅमचा खुर्मा खरेदी केला जात आहे. बदाम, पिस्ते, काजू, साखर, शेवळ्या आदींसह शिरखुर्मामध्ये वापरण्यात येणारे इतर पदार्थ गगनाला भिडले असून त्यांच्या किमती वाढल्या आहेत. श्रीमंत आणि मध्यम कुटुंबातील लोकांसाठी महागाई ही फार मोठी गोष्ट आहे, पण त्याचा परिणाम गरीब लोकांवर होतो. ईदच्या वस्तूंवर इतकी महागाई असते की गरीब कुटुंबाने ईद कशी साजरी करावी हा एक ज्वलंत प्रश्न आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.